भर पावसात, भर पावसात मावळा निघालाय, गरजवंत मराठा निघालाय मुंबईच्या दिशेनं. काका, कुठे चाललात? कुठं आलाय? पैठणवर ना सायकलवर? बाप रे बाप! अरे या दादा, जसं बसा कुठेतरी पा- बिना पा- पावसाचं जायचं सायकलवर एवढ्या पावसात. का नाव आहे? थांबा, थांबा, मागे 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 थांबा थोडं, थांबा थोडं, थांबा. आपली गाडी या ना पुढे या तुम्ही. का नाव आहे तुमचं? अभिषेक विक्रम निवारे. कुठले? पैठणचे. अरे वा दादा, सलाम तुमच्या कामाला, सलाम.